नमस्कार, Jaya talks food and lifestyle ह्या चॅनलमध्ये अगदी आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज बनवूया चंपाकळी. चंपाकळी अगदी लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणार अशी ही चंपाकळी. व्हिडिओ अगदी पूर्ण बघा, अगदी सर्व टिप्स सुटसुटीत करून सांगितलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता चंपाकळी बनवण्यासाठी मैद्याचं पीठ, चण्याचं पीठ आणि तूप हे सर्व साहित्य घेतलंय. पीठ मळण्यासाठी एक खोलगट भांडं किंवा पसरट भांडं कोणतंही घेऊ शकता किंवा परात. मैद्याचं पीठ एक मोठा कप घेतलाय, त्यापेक्षा अर्ध चण्याचं पीठ घेतलंय. हे सर्व चांगलं चण्याच्या पिठाच्या कपामध्येच बरोबर पाणी घेतलंय आणि हे जे दोन्हीही पीठ आहे एकत्र मिक्स करून घ्यायचं. चवेप्रमाणे मीठ घालायचं आणि सर्व छान मिक्स करून थोडं थोडं तूप ॲड करून हे पीठ चांगलं छान असं एकत्र मस्त मोहून घ्यायचं. एकत्र मिक्स करून घेतल्यावर थोडं थोडं एकत्र करून हे सर्व तूप एकत्र पिठामध्ये घालून छान असं मोहून घ्यायचं. पूर्ण मोहून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे पीठ मळायचं आहे, कारण एकत्र जर जास्त पाणी घातलं तर आपल्याला पाण्याचा अंदाज कळणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ मळायचं आहे. एकत्र मस्त हे एकजीव पीठ मळून घ्यायचं, एका डायरेक्शननीच हे पीठ मळायचं अशा प्रकारे. आणि छान असं जसं सैलसर आपण चपातीला पीठ मळतो अशाच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मस्त असं छान पीठ मळून घेतलं. त्याचबरोबर एक कप मधून पाव कप पाणी उरलेलं आहे. चला हे पाणी बाजूला ठेवून देते. पीठ चांगलं पंधरा मिनिटं भिजेल तोपर्यंत साखरेचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी एक कप साखर घेतली, मोठा कप आहे तोच घेतला आणि त्याचबरोबर जो मधला कप होता त्याच मधल्या कपाने मध्ये ठेवलेला पूर्ण एक कप पाणी घातलं आणि छान असं पाक तयार करून घेऊया. एकसारखा ढवळून हा पाक तयार झाला. तीन ते चार इलायच्या छान मस्त ठेचून घातल्या, म्हणजेच बनवलेल्या पाकामध्ये अगदी चंपाकळ्यांचा छान सुगंध आणि छान टेस्ट येईल. तीन ते चार मिनिटं छान असा पाक उकळून घ्यायचा. उकळल्यानंतर बोटावर चेक करून घेते. हा मस्त थोडा घट्टसर झाला की गॅस बंद करून पाक बाजूला ठेवायचा आणि जे पीठ छान भिजलेलं आहे ते पुन्हा परत चांगलं मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर अगदी आपण पुऱ्या लाटतो ना अशा प्रकारेच आपण पिठाचे गोळे करून घ्यायचे. थोडे छोटे छोटेच ठेवायचे, काही मोठे नाही. आणि अशा प्रकारचे सर्व गोळे करून घेतले आणि आपल्याला हवे तितके साईज मोठी छोटी ठेवता येते. मी अशा प्रकारे सर्व लाटून एवढ्याच साईजचे केलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे मस्त छोटी पुरी अशी लाटून घ्यायची. त्याचबरोबर मधोमध अगदी चाकूने अशा प्रकारे लाईन्स करून घ्यायच्या. अशा प्रकारे ह्या पूर्ण रेषा चाकूने करून घ्यायच्या आणि त्याचबरोबर पूर्ण झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे ह्या लाईन्स दिसतात, खूप छान वाटतं. आणि पुन्हा परत अशा एकसारख्या ह्या ओढून वळून घ्यायच्या.
आणि या सर्व झाल्यानंतर हे बघा, दोन्ही बाजूनी चांगलं थोडंसं प्रेस करून दाबून घ्यायचं अशा दोन्ही बाजूनी. आणि त्यानंतर बघा पूर्ण असं ओपन करून उघडून इतकं सुंदर हे दिसतं. पण वरची बाजू आहे, वरची बाजू आतमधल्या बाजूने ती फोल्ड करायची आणि मग त्याला येतो कळीचा आकार. हा जो कळीचा आकार आहे तो खूप सुंदर दिसतो. अगदी परफेक्ट अशी ही चंपाकळी तयार झालेली आहे. अगदी अशाच प्रकारे दुसरी सुद्धा चंपाकळी अशाच प्रकारे मस्त तयार केली. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व चंपाकळ्या तयार करून घेतल्या. किती सुरेख दिसताय ना? सुंदर बनवलेल्या ह्या सर्व चंपाकळ्या अगदी लो टू मीडियम फ्लेमवर ह्या सर्व तेल तापलेलं आहे. अगदी मीडियम टू लो फ्लेमवर अशा प्रकारे चंपाकळ्या छान मस्त तळून घ्यायच्या. तळताना सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, अगदी गॅस फास्ट नको आहे आणि तेल जास्त गरम नको आहे. जर जास्त गरम असेल तर लवकर चॉकलेटी कलर येईल आणि आतून कच्चा आणि बाहेरून असा काळपट रंग येतो. त्यामुळे अगदी मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या छान मस्त अशा दोन ते तीन मिनिटं एकसारख्या एका बाजूने चंपाकळ्या छान फ्राय झाल्या की दुसऱ्या बाजूला त्या पलटून घ्यायच्या. इतक्या सुंदर असा मस्त अगदी खारी किंवा टोस्ट सारख्याच लागतात. हे बघा, एक चंपाकळी तुम्हाला उचलून दाखवते. अशा प्रकारे मस्त ही तळून घ्यायची व त्याच्या बुडबुड्या कमी झाल्या तेलातल्या तर ह्या मस्त काढून घ्यायच्या. सर्व काढून झाल्यानंतर अशा मस्त सर्व काढून घ्यायच्या आणि त्याचबरोबर पाक आहे, पाक बनवलेला थोडासा गरम केला. गरम केल्यानंतर गरम गरम पाकामध्ये ह्या चंपाकळ्या सोडल्या. अगदी दोन मिनिटं पाकात ठेवल्या आणि मग काढून घेतल्या. अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा चंपाकळ्या काढून घेते आणि छान झाल्या त्या सर्व. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल हा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.